अंबा दानवेला ही निवडणूक प्रक्रिया समजून घेतली पाहिजे मतदार मतदारांची त्यांना त्याचा म्हणजे माहिती नसल्यामुळे आता बिंदुपणाचा त्यांनी आरोप केलेला आहे निवडणुकीमध्ये आपलं नाव नोंदणी करण्यासाठी मतदार यादीमध्ये तुम्हाला प्रोसेस आहे ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे आजही तुम्ही तुम्ही स्वतः तुमचं नाव नोंदवू शकता ही प्रक्रियेचा भाग आहे हा आणि एक जुलैला ही यादी महाराष्ट्राच्या सर्व याद्या या सीज केलेल्या आहेत इलेक्शन कमिशनरने त्याच्यानंतर सुद्धा ह्या आपण मतदार नोंदणी प्रत्येकाची करत असतो आजही ऍज ऑन टुडे आताही तुम्ही करू शकता माझ्या मुलीने ज्या ठिकाणी ती राहते तिने नाव नोंदवण्याचा अर्ज केलेला आहे आणि तो ती प्रक्रिया तिने पूर्ण केलेली आहे आता ते नाव येईल किंवा नाही येईल दोन ठिकाणी नाव असू शकत नाही एका ठिकाणचं नाव तुम्हाला कट करावं लागतं दुसरीकडचं नाव ऍड करावं लागतं ही प्रक्रिया करतं कलेक्टर आणि म्हणून याच्यामध्ये घोळ झाला किंवा काय झालं असं काही नाही परंतु एवढ्या मोठ्या जबाबदार पदावर राहिलेल्या माणसांनी असे आरोप करणं हे बिंडोपणाचं लक्षण आहे आणि आजही त्यांना माहिती नसेल तर ते स्वतःच नाव सुद्धा मतदार यादीत नोंदवू शकता आजही आता म्हणून ही निरंतर चालणाऱ्या प्रक्रियेलाचा हा एक भाग आहे आता त्याचं पहिलं नाव जे होतं ते कॉर्पोरेशन बांड्रीमध्ये होते कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये होतं आता आम्ही ते गोलवाडी हा जो प्रभाग हा ग्रामीण मध्ये येतो ते कॉर्पोरेशनच्या यादीतले कट करून याच्यात टाकण्याची त्यांनी मागणी केलेली आहे परंतु जर ते कट झालं नाही तर ऑलरेडी जे आताची मागणी केली ती ग्राह्य धरता येणार नाही त्याच्यातून ते कट होईल दोघांपैकी एकच नाव तिथं ठेवता येईल ही प्रक्रियेचा भाग असं आहे